नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कासेगावमध्ये आलेलो आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे बाबासाहेब तांबे. यांनी रोप लागण केलेली आहे. रोप लागण केलेली तारीख कधी आहे?
सव्वीस जुलै.
सव्वीस जुलै. आणि कांडी लागण केलेली आहे काय काय रोप लागण?
रोप लागण.
रोप लागण काय? बर. आता ह्याला तुम्ही फवारणी कधी केलेली? तुम्ही आपला व्हिजिट प्लॉट व्हिजिट झाली अठरा सप्टेंबरला.
हो.
त्यानंतर मग तुम्ही फवारणी किती दिवसांनी केली?
एक दहा बारा दिवसांनी फवारणी केली.
म्हणजे दहा बारा दिवसांनी, म्हणजे एक अं, ऑक्टोबरच्या आसपास मी केल्या.
हो.
एक फवारणी फक्त झाल्या सुपर ॲग्रो सुपर ॲग्रो बुस्टची.
हो.
त्या आज तारीख किती आहे?
आज सोळा.
सोळा ऑक्टोबर. मग म्हणजे एक पंधरा दिवस झाले तुम्ही फवारणी करून.
हो.
शेतकरी मित्रांनो, ह्यांनी एक ऑक्टोबरला फवारणी केलेली आहे. बघू शकता तुम्ही प्लॉट. पंधरा दिवसात हा रिझल्ट जाणवलेला आहे. त्यांनी जेटाकॉम पण काढलेला आहे रोप लागण असल्यामुळं. आज त्यांनी बाळभरणी पण केलेली आहे रानामध्ये. बघू शकताय तुम्ही. दुसरा व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघण्यास येईल. धन्यवाद.